कर्मचारी एकता, कर्मचारी एकता.
एकता, कर्मचारी एकता, कर्मचारी
आवाज दो, आवाज दो.
आज इथे धरणे आंदोलन प्रलंबित मागण्यांसाठी आयोजित करण्यात आलेलं आहे. मागच्या वेळेस 24 मार्च रोजी आम्ही माननीय आयुक्त, जे इथले प्रशासकसुद्धा आहेत, त्यांच्याशी शिष्टमंडळ भेटलं, तेव्हा नागपूर महानगरपालिकेतील ज्या प्रलंबित पदोन्नतीचे प्रकरणं होते त्याच्यावर ते निकाली काढावे अशी आम्ही मागणी केलेली होती. तेव्हा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की एप्रिल आणि मे महिन्यात मी हे सर्व प्रकरणं निकाली काढून प्रत्येकाला ज्याचा ड्यू आहे त्याला पदोन्नती मिळवून देईल असं त्यांनी म्हटलेलं होतं. परंतु मे सुद्धा संपलेला आहे, ते अजूनपर्यंत ऑर्डर्स निघाले नाहीत. हे याची त्यांना जाणीव करून देण्याकरता आज आम्ही इथे एकत्र येऊन धरणे देतो आहे. दुसरी महत्त्वाची मागणी, महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकेला 1/1/2016 पासून सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे, परंतु नागपूर महानगरपालिकेला हा आयोग सप्टेंबर 2019 पासून लागू झालेला आहे. ही झालेली तफावत दूर करण्याची आमची मागणी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिले आणि मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे या नागपूर महानगरपालिकेमध्ये जवळपास 47% जागा ह्या रिक्त आहे. तो बिचारा सकाळी 9:45 वाजता ऑफिसमध्ये आल्यावर रात्री 8 वाजून जातात, 9 वाजून जातात, तरी त्याला काम करत इथे बसावं लागते. शनिवार असो, रविवार असो, सुट्टीचा दिवस असो, त्याला काम करावं लागून राहिलं आहे. त्याला साप्ताहिक सुट्टी सुद्धा मिळून राहिलेली नाही आहे. आम्ही ही सुद्धा मागणी केली, तुम्ही जेव्हा अपेक्षा आमच्या कर्मचाऱ्याकडून करून राहिले, सुट्ट्यांच्या दिवशी काम करून घेऊन राहिले आहे, कामगार कायद्याच्या नुसार साप्ताहिक सुट्टी हा त्याचा हक्क आहे आणि तो हक्क समजा तुम्ही देत नसाल तर त्याचं कॉम्पेन्सेशन तुम्ही द्यायला पाहिजे. आम्ही ही सुद्धा मागणी केलेली आहे. आयुक्तांशी जेव्हा आता पुन्हा चर्चा करू तेव्हा त्याच्यावर पुन्हा डिटेलमध्ये बोलू. मागच्या वेळेस 2024मध्ये महाराष्ट्र शासनाने लाडपागे समितीच्या शिफारसी लागू करण्यासाठी गाईडलाईन दिलेल्या आहे, की त्याची अंमलबजावणी केलेली नाही. आमची मागणी आहे की शासन निर्णयाप्रमाणे तुम्ही कारवाई करा. ह्या महानगरपालिकेमध्ये सुमारे 18 ते 20 जे वाहन चालक आधी सेवानिवृत्त झाले, खरं पाहता ते या नागपूर महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून त्यांनी 15-20 वर्ष काम केलं.
गाड्यांवर, सफाईच्या गाड्यांवर ड्रायव्हर नसल्यामुळे, यांना गाडी चालवता येत असल्यामुळे "जाओ कल से तुम गाडी चलाव" असा तोंडी आदेश देऊन काही दिवसांनी त्यांना वाहन चालकाचा आदेश दिला. ही त्यांची चूक नाही आहे, चूक ही प्रशासनाने केली. म्हणून आमची मागणी आहे का जे सेवानिवृत्त झालेले वाहन चालक आहे, ज्यांनी 15-15 वर्ष सफाई कामगार म्हणून काम केलेलं आहे, त्याच्या वारसाला सुद्धा लाडपागे समितीप्रमाणे नोकरी दिली पाहिजे. ही सुद्धा आमची प्रशासनाकडे आणि शासनाकडे सुद्धा मागणी आहे.